अकोला जिल्हाधिकारी कार्यालयासमोर पारस कृती समितीचे पारसवासियांचे सर्वपक्षीय लाक्षणिक उपोषण. पारस येथे होऊ घातलेला सौर ऊर्जा प्रकल्प रद्द करून त्याऐवजी शासनासोबत भूसंपादनबाबत झालेल्या करारनामाप्रमाणे सहाशे साठ मेगावॅट औष्णिक विद्युत केंद्र स्थापित करावा. तसेच रोजगारासाठी फक्त औष्णिक प्रकल्प पाहिजे, सौर ऊर्जा प्रकल्प नको, उपोषणकर्त्यांची मागणी. लक्षणीय उपोषणकर्ते माजी आमदार लक्ष्मणरावजी तायडे, माजी आमदार बळीरामजी सिरस्कार, सौ आम्रपालीताई खंडारे, सभापती समाज कल्याण जिल्हा परिषद अकोला, सौ प्रगतीताई दांदडे, जिल्हा परिषद सदस्य पारस, रामदासजी लांडे, माजी जिल्हा परिषद सदस्य डॉक्टर दादारावजी लांडे, श्रीकृष्ण इंगळे यावेळी उपस्थित होते.
पारस येथील शेतकऱ्यांनी जी जमीन औष्णिक केंद्र पारस येथे होण्याच्या संदर्भात दिलेली आहे, असं असताना साधारणतः या एक दोन महिन्यामध्ये सौर ऊर्जाच्या प्रकल्पाच्या संदर्भात वाटचाल शासनाने सुरू केलेली आहे. आमच्या पारस येथील सर्व कास्तकारांचा आणि पारस परिसरातील सर्व नागरिकांचा त्याला तीव्र विरोध आहे, कारण रोजगार मिळाला पाहिजे या संदर्भात जमीन दिलेली आहे आणि सौर ऊर्जामध्ये एकालाही त्या ठिकाणी रोजगार मिळणार नाही. जर औष्णिक प्रकल्प त्या ठिकाणी जर झाला तर कमीत कमी तीन हजार कर्मचारी त्या ठिकाणी कामावर जाणार आहेत आणि म्हणून शासनानं याचा विचार करण्याची गरज आहे की आम्हाला त्या ठिकाणी फक्त औष्णिक केंद्रच त्या ठिकाणी झालं पाहिजे आणि रोजगाराचा जो मुद्दा आहे तो त्या ठिकाणी खुला झाला पाहिजे, असं आमचं त्या ठिकाणी मत आहे.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.